नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळीचा फराळ तर चालू झालेला आहे, त्याच निमित्ताने आज मी बनवते आहे शेव. तर शेव नुसती साधीवाली शेव बनवत नाही, तर मी बनवते आहे मस्त अशी आलू भुजिया, चटपटीत फ्लेवरफुल असे, जशी मार्केटमध्ये भेटते ना तशीच आपण नेहमी नेहमी तीच तीच शेव साधी कशाला खावी ना, त्यासाठी काहीतरी वेगळं पाहिजे आपल्याला. खरंच खूप चटपटीत बनते शेव ही आणि खरंच खायला खूप भारी असते, टेस्टी असते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे ही आणि इझी आहे, जास्त वेळही लागत नाही. आणि आता बघा इथे मी घेतलेला आहे बेसन. बेसन एक मोठा वाडगा भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे चार मीडियम साईजचे जो आता दाखवला ना बटाटा, त्याच साईजचे मी चार बटाटे घेतलेले आहेत, छान बॉईल करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याची सालं काढून त्याला किसून घ्यायचं आहे. मी इथे किसून घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरला वापरलात तरीही चालेल, म्हणजे फिरवायचं फक्त मिक्सरला. थोडंसं जास्त पाणी वापरायचं नाही, कारण का ह्याच्यामध्ये पाण्याचा कमीत कमी वापर होतो. अगदी कमी वापरामध्ये आपण ही मस्त अशी शेव तयार करू शकतो, आलू भुजिया. आणि त्यानंतर बाकीचे मसाले टाकायचे आहेत, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाणही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण का चटपटीत असते त्याच्यामुळे थोडंसं तिखट तर झालंच पाहिजे. त्यानंतर धन्या जिरा पावडरची टाकायची आहे. त्यानंतर सेंधव मीठ टाकलेलं आहे मी ऑलरेडी पहिले. त्यानंतर ओवा घेतलेला आहे आपला चमचाभर मोठा आणि तो हातावर चुरून छान असा चोळून वगैरे त्याचा टाकायचा आहे. त्यानंतर टाकायचा आहे चाट मसाला. मस्त ह्याच्याने खरंच खूप फ्लेवर येतो. आणि आता हे चाट मसाला वगैरे टाकून झाल्याच्यानंतर छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पहिले बटाट्यामध्येच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे अजून बघा एकही थेंब पाणी वापरलेलं नाही आहे आणि नंतरही वापरणार आहे ते अगदी थोडं वापरणार आहे, कारण का बटाटा असल्यामुळे थोडंसं चिकट चिकट असं होतं, त्यासाठी आपण थोडंसं पाण्याचा जास्त वापर करायचा नाही आहे याच्यामध्ये. आता इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढं मळता येईल चांगलं ना ह्याच्यामध्ये तेवढं मळायचं आहे, कारण का कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण ही आलू भुजिया तयार करतो आणि खरंच खूप टेस्टी बनते. थोडंसं आता बघा तव्याला म्हणजे परात जी आहे त्याला थोडंसं चिकटलेलं वगैरे आहे, कारण का बटाटा आहे त्याच्यामुळे तो लागूच शकतो, चिकटू शकतो. आणि त्याच्यानंतर दहा मिनिटाला रेस्ट द्यायची आहे. रेस्ट दिल्यानंतर मी इथे चकलीचा जो साचा असतो आपला नॉर्मली तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एकदम बारीकवाली जी शेवचा असतो ना तो घेतलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे साच्याचा जो रिंग असते ती. त्यानंतर थोडं पूर्ण साईडून तेल लावायचं आहे. त्या जी रिंग आहे आपलं साच्याचं बारीक एकदमवाली त्याच्यासाठी त्यातलाही थोडंसं लावायचं आहे, जेणेकरून कुठेही चिकटणार नाही. त्यानंतर आता मी हे दोन भागामध्येच फक्त डिवाईड केलेलं आहे, एवढंच पीठ आहे आणि तेवढ्या ह्याच्यातच तुम्ही बघू शकता नंतर लास्टला की किती अशा शेव आपण तयार करू शकतो, म्हणजे इझिली मार्केटपेक्षा खरंच खूप टेस्टी लागते. आणि मुलांना देण्यासाठी वगैरे तुम्ही म्हणू शकता ना की ते आपण हायजीन वगैरे हे करतो वापरून वगैरे व्यवस्थित चांगलं तेल वापरतो चांगल्या क्वालिटीचं वगैरे, त्याच्यामुळे मुलांना देण्यासाठीही हे खरंच खूप छान आहे. घरातल्या घरात अशा पद्धतीने बनवून तुम्ही अशा पद्धतीने वर्षभरही बनवून ठेवू शकता, म्हणजे कधीही एनी टाईम खाण्यासाठी टी टाईमला वगैरे बनवून ठेवू शकता. आता साच्यामध्ये आपण सगळं बॅटर भरलेलं आहे, जे शेवचं पीठ आहे ना ते छान भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर झाकण लावायचं आहे. साईडला तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि म्हणजे लो फ्लेमवरच मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे तेल. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि छान गोल गोल फिरवत आपण म्हणजे कुरकुरीत अशी शेव तळून घ्यायची आहे. आणि शेव तयार व्हायलाही जास्त वेळ लागत नाही. लो टू मीडियम फ्लेमवर आपण मस्त अशी, आणि ज्याला येत नसेल ना तोही इतक्या इझिली तयार करू शकतो, इतकी भारी शेव होते ही. आलू भुजियाच असं नाही, साधी शेव जरी बनवलात ना तरीही त्याचं एक वैशिष्ट्य आहे बघा, आपण जसं तेलात टाकतो ना जसं जसं ती शेव तयार म्हणजे त पूर्ण कुरकुरीत होत येते ना, त्यांचे जे बुडबुडे असतात ना ते एकदम कमी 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 होत येतात. मग त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच कळू शकतो, ज्यांना मी माहिती नसेल त्यालाही कळेल की आपली शेव इथे तयार होत आलेली आहे. आता इथे एका साईडने थोडीशी शेकते आहे. पहिले टाकल्या टाकल्या लगेच त्याला चाळवायचं नाही, म्हणजे हात लावायचं नाही आहे, चमचा झारा काहीच त्याला लावायचं नाही आहे, फक्त थोडीशी त्याला सेट होऊ द्यायची. त्याच्यानंतर एक ते दोन मिनटामध्ये मस्त अशी इझिली आपण पलटू शकतो. याला छान पलटून घ्यायची आहे. आलटून पलटून मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान खरपूस होईपर्यंत तळायची आहे. खरपूस करायची आहे, जाळायची अजिबात नाही आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बघा मस्त असे कलर वगैरे आलेला आहे आणि ते आपण काढून घेणार आहोत. पूर्ण तेल थोडंसं नितळायला द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण काढून घ्यायची आहे. आणि इथे बघा मस्त मोठा वाडगा भरून जे आपलं पा घमेला वगैरे जसं म्हणतात ना तेवढं वरपर्यंत भरून असं एवढूशा दोन ह्याच्यामध्ये साच्यामध्ये राहतील एवढंच आपलं बॅटर तयार झालं होतं. आणि त्याच्यापासून एवढी अशी कुरकुरीत मस्त अशी क्रिस्पी अशी आलू भुजिया तयार केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर वरतून अजून थोडंसं चाट मसाला वगैरे वापरून खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये फ्लेवर एवढे टाकलेले आहेत ना की वरतून टाकायची गरज लागणार नाही. आहे की नाही भारी टेस्टी असं, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आपण. Thank you.